जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप लोकांचा मृत्यू झाला. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. देशभरातून या घटनेचा निषेध होत आहे. जगानेही या घटनेचा निषेध नोंदवला आहे. लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेशी संबंधित the resistance front या दहशतवादी संघटनेने हा हल्ला केला आहे. या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान दरम्यान मोठा तणाव निर्माण झाला आहे. भारताने पाकिस्तानचं पाणी तोडलं असून व्यापारही थांबवला आहे. मात्र पाकिस्तानच्या कुरापती अजूनही थांबलेल्या नाहीत. पाकिस्तानकडून अतिरेक्यांना बळ देणं सुरूच आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय संरक्षण एजन्सीने नियंत्रण रेषेवर म्हणजेच एल ओ सीवर आपल्या बेचाळीस अतिरेकी लॉन्च पॅड्स आणि ट्रेनिंग केंद्र शोधून काढले आहेत. गुप्त माहितीच्या आधारावर अतिरेक्यांनी तळ हुडकावून लावण्यात भारतीय संरक्षण एजन्सी यशस्वी ठरली आहे. या ठिकाणी दीडशे ते दोनशे ट्रेंड अतिके अतिरेकी वेगवेगळ्या शिबिरात असून घुसखोरी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. या लॉन्च पॅड्समधील केल, रसदी, दुधनियाल, अथमुकाम, जुरा, लिपा, कोटली आणि खडरुटा आदी ठिकाणांचा समावेश आहे. भारताकडे सडेतोड उत्तर मिळण्याच्या भीतीने दहशतवाद्यांच्या ठिकाणांमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल करण्यात आल्याचंही वृत्त आहे. इंडिया टुडेने दिलेल्या रिपोर्टनुसार भारताकडून मोठी कारवाई होण्याच्या भीतीने पाकिस्तानी सैन्याने एल ओ सीला दहशतवाद्यांना पारंपरिक लॉन्च पॅड्सवरून हटवून सैन्यांच्या सुरक्षित बंकर बंकरांमध्ये शिफ्ट करण्यास सुरुवात केली आहे. भारताकडून होणारी निगराणी आणि भारताच्या संभाव्य हल्ल्यातून वाचण्यासाठी पाकिस्तानी सैन्याने अतिरेक्यांना बंकरमध्ये लपवल्याची सूत्रांनी माहिती सांगितली. पाकिस्तानच्या या कृत्यामुळे दहशतवादाला खतपाणी घालण्याचं काम पाकिस्तान करत असल्याचं स्पष्ट होत आहे. आंतरराष्ट्रीय दबाव असतानाही पाकिस्तानकडून हे कृत्य केलं जात असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हिजबुल मुजाहिद्दीन, जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा सारख्या संघटनांच्या एकूण साठ विदेशी अतिरेकी सध्या जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय असल्याचं सांगितलं जात आहे. केवळ दहशत आणि अस्थिरता निर्माण करणं हा त्यांचा हेतू आहे. त्यासोबतच सतरा स्थानिक दहशतवादीसुद्धा या केंद्रशासित प्रदेशात सक्रिय आहेत. या अतिरेक्यांचा मुख्य अजेंडा भारतीय नागरिकांना टार्गेट करणं आणि जम्मू काश्मीरमधील शांतता भंग करणं आहे, असं सूत्रांनी सांगितलेलं आहे.